लेपनं पुरश्रेष्ठं चन्दनं.
एवढं संधी मिळाली तर जनतेसाठी काहीतरी कर.
प्रकारचा किंतु परंतु मार्ग नसावा. सोबत या ठिकाणी.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. मला माहिती आहे की खूप दिवस आपला व्लॉग आला नाही, तर आज आपण नवीन व्लॉग घेऊन आलो आहे, जो की आहे आपल्या बिल्डिंगचा पूजेचा व्लॉग. आता मी जे करतो आहे ते बघून तुम्हाला प्रश्न पडला असेल की काय चालू आहे. तर आपल्या बिल्डिंगमध्ये लहान पोरांचे गेम्स होतात आणि जो जिंकेल त्याला गिफ्ट भेटतात. तर आम्ही त्याची पॅकिंग करतो आहे आणि पूजेच्या वेळी एक अशी गोष्ट घडली आहे की I guess बघून तुम्हाला आनंद होईल. सो आता तुम्ही ब्लॉग एन्जॉय करा.
बिल्डिंग की पूजा और प्रथम आया है, पेड़ा वाटने. अरे भाई.
ब्रह्माते ज्ञानमयो विज्ञानमयोति सर्वं जगदिदं तत्त्व जायते सर्वं जगदिदं श्रेष्ठं चन्दनं प्रतिगृह्यताम् अक्षदातुरश्रेष्ठं कुङ्कुमादाजुबोधि
मला हा छोटा व्हिडिओ बघून समजलंच असेल की काय सरप्राईज होतं. आपल्या इथे उद्धव साहेब ठाकरे आलेले भेट द्यायला, बाहेर जो हरिनाम सप्ताह होता त्याच्यात.
गणपती, भूपती, अश्वाधिपती, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, गोब्राह्मण प्रतिपादक, हिंदवी स्वराज्य संस्थापक, अखंड हिंदूचे नायक, क्षत्रिय कुलावतंस, महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. हर हर.
आदरणीय साहेबांचं
आपले
पहिले दिवस आले, पण आश्चर्य मला एका गोष्टीचं वाटतं की बऱ्याचदा मुख्यमंत्री जातात ते त्यांच्या खुर्चीसाठी जातात की माझी खुर्ची टिकू दे.
आता कार्यक्रम बाकी आहे अजून. उद्याच्या कार्यक्रमात प्रवेश होणार आहे, तुम्ही हे करू नका. साहेबांना शांततेने या ठिकाणी जाऊया. जितेंद्र परब आणि मुंबईचे सर्व महेशकर आहे, आपण व्यासपीठावर यायचं. व्यासपीठावर यायचं.
तर आपल्या बिल्डिंगमध्ये नेहमी महिला मंडळ यांचा डान्स असतो आणि प्लस ह्यावेळी तर छोट्या पोरांनी पण डान्स केलेला.
रमेशभाई कोरगावकर, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख साहेब, आमदारही आहे आणि खासदारही आहे, त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा किंतु परंतु मनात नसावा.
हो राजूभाई,
सोबत या ठिकाणी नगरसेवक आणि उपविभाग प्रमुख उमेशदादा माने, सहकारी उपविभाग प्रमुख राजेंद्रजी मुरकर साहेब, विधानसभा संघटक अनुराधा मातोंडकर, सन्माननीय शाखा समन्वयक पूजाताई नारकर.
ते चांगल्या ठिकाणी गेलेलं आहे आणि त्याचा आपल्या मताचा जो उपयोग आहे तो चांगल्या गोष्टीसाठी होणार आहे, हे मी आपल्याला उमेशभाईच्या वतीने गवाही देतो. आणि आम्ही सर्व मिळून, उमेशभाई आहे बरोबरचे माझे सर्व सहकारी आहेत आणि या बिल्डिंग बरोबर आमचं वेगळं नातं आहे. ओम साई प्रसाद हे नुसती सोसायटी नाही, एक परिवारासारखं आहे. आपण नेहमी, मी एवढी वर्ष इकडे येतोय आणि एक परिवारासारखं आपण सर्व राहताय. म्हणजे जरी बिल्डिंग मध्ये राहायला गेलात तरी वातावरण इकडे आपल्या चाळीसारखंच आहे, बरोबर आहे ना? काय काय बिल्डिंग वर गेला विसरले सर्व, चाळीला विसरले नाही ना? आणि खास करून इकडे आपल्याला सर्वांना माहिती आहे, माझाही घर इकडे माहिती आहे ना, आमचा सुनील इकडे राहतोय काय, आणि सुनील पूर्ण पूर्ण वेळ माझ्यावर असतो. आमचा परिवार पूर्ण तुमच्या सर्वांच्या भरोश्यावर आम्ही दिवस रात्र फिरत असतो तुमच्या लोकांच्या सेवा करण्यासाठी. हा बरोबर आहे ना? हा कुठे असतो कुठे? अन्वय, हो अन्वय इकडे या. अन्वय माझा पुतण्या आहे, माझा रमेशभाईंचा.
ओम साई प्रसाद म्हटल्यानंतर एकदम जवळचं नाते, प्रत्येक घराघरातला एक व्यक्तिमत्व आहे आमचं आहे असं आम्ही समजतो. आज खासदार साहेबांनी सांगितलं, खरंच मला फार आनंद आहे की या ठिकाणी आपण सर्वांनी चांगल्या मताने सन्माननीय खासदार साहेब यांना आपण दिल्लीच्या तख्तावरती पाठवून ईशान्य मुंबईचा माध्यमातून नक्कीच आम्ही करू एवढी मी आपल्या सर्वांना खात्री देतो. आपण या ठिकाणी आम्हाला बोलवलं, बहुमान दिला त्याबद्दल आपले सगळ्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की शिवसेना.
जय.
प्राईज डिस्ट्रीब्युशन होती, ज्या आपण पार्टिसिपंटचं मी नाव अनाऊन्स करीन, जो पण स्टेजवर आहे तर त्यांनी आपल्याला क्लॅप करून त्याचं एन्थुझियाझम वाढवायचं आहे, हा की नाही? सगळे क्लॅप वाजवणार ना, क्लॅप करणार ना? टाळ्या. मंगेशसाठी एकदा जोरदार टाळ्या. मी
थांब ना.
And 8 to 10 standard first prize goes to Kavya.
ए?
जोरदार टाळ्या.
ए नील होता.
मी समीरला विनंती करतो की काव्याला प्राईज द्यायचं.
इथं वाटतं नाव घेतलं तर काय तू होता ना?
First prize goes to मन. मनसाठी एकदा जोरदार टाळ्या. मी देवळकर काकांना विनंती करतो की मनला प्राईज द्यायचं आहे.
हा चाललंय बघ त्याला. अरे झोपेत आहे तो तुझ्याकडून. मध्ये येतोय
मी तळवळे काकींना विनंती करतो की त्यांना प्राईज.
काहीतरी.
तर अशा प्रकारे 2025ची पूजेचा आम्ही कार्यक्रमाची सांगता करतोय. तर Omkarच्या चॅनलला असंच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.